नमस्कार, मी Hemant Mone. आपण विनोबांची जी गीता प्रवचने आहेत त्या प्रवचनामध्ये विनोबांनी जे काही हे केलेलं आहे, विवेचन केलेलं आहे प्रत्येक अध्यायावर, त्यासंबंधी आपण बघतो. गेल्या काही दिवसामध्ये आपण म्हणजे विश्वरूपदर्शन किंवा विभूती चिंतन योग असं पाहिलं. आणि अर्थातच गीतेमध्ये भक्ती आणि ज्ञान म्हणजे आत्मज्ञान ह्याला निश्चितपणाने महत्त्व निश्चितपणाने आहे. तर आता आपल्याला जो अध्याय पाहायचा आहे तो आहे भक्तियोग, म्हणजे 12वा अध्याय. गीतेतील 12व्या अध्यायाला भक्तियोग असं जरी विशेष नाव असलं ना तरी भक्तीचं दालन गीतेने 6व्या अध्यायापासून उघडलं आहे बरं का. म्हणजे 6 ते 12 हे सगळे अध्याय भक्तीचेच आहेत. आणि मग त्याचा कळस अध्याय म्हणजे भक्तियोग 12वा अध्याय आहे. 12व्या अध्यायामध्ये काय केलं आहे, सगुण निर्गुण भक्तीचं विवेचन आहे. त्यामुळे 12वा अध्याय हा एक प्रकारे आत्ता सांगितलं तसं भक्तीचा कळसाध्याय आहे असं म्हटलं पाहिजे. आत्म्याचा गुण काय? एकाग्रता. आता ती कशी वाढवता येईल हे 6व्या अध्यायात सांगितलं आपल्याला. एकाग्रता असल्याशिवाय आपल्याला काही जमणार नाही, कारण तो आत्म्याचा गुण आहे. नंतर व्यग्रता, ही व्यग्रता भक्तीला मारक आहे, म्हणून एकाग्रता पाहिजे. आपला अहंकार घालवण्यासाठी संपूर्ण ईश्वर शरणता 7व्या अध्यायामध्ये सांगितली, म्हणजे त्याला प्रपत्ती योग असं विनोबांनी नाव दिलं. भक्तीमध्ये उपासनेमध्ये सातत्य असलं पाहिजे, तरच शेवटी मरणकाळी अंतकाळी आपल्याला ईश्वराचं स्मरण होईल, म्हणून त्याला सातत्य योग असं विनोबांनी नाव दिलं 8व्या अध्यायाला. आणि असा जो भक्त आहे ना तो ईश्वराला प्राप्त होईल हे आश्वासन भगवंतांनी आपल्याला 8व्या अध्यायात दिलं आहे. आता कर्मफळाची इच्छा करू नये, पण त्यामुळे कर्माचं फळ मिळत नाही असं होत नाही. हे कर्मफळ कर्त्याने ईश्वराला अर्पण करावं, हा समर्पण योग आहे. अर्पण केलं, समर्पण योग, म्हणून 9व्या अध्यायाला समर्पण योग असं नाव आहे. सृष्टीतला परमात्मा माता पिता गुरु प्राणी निसर्ग या सर्वांमध्ये कसा पाहाल, ही क्रमिकता आपण 10व्या अध्यायामध्ये पाहिली. आणि विश्वरूप दर्शन म्हणजे तर समग्रता आहे, याचं वर्णन 11व्या अध्यायात आहे. असा हा भक्तीचा महिमा 6 ते 11 सांगून 6 ते 11 अध्यायामध्ये 12वा अध्याय आपल्याला उपासनेप्रत नेतो. आणि मग काय, अखेर भक्ताची लक्षणं सांगून त्या लक्षणांनी युक्त असलेला भक्त ईश्वराला प्राप्त होतो असं सांगून भक्तियोगाची समाप्ती केलेली आहे.
आता काय आहे, भक्तीचं स्वरूप कसं आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याचीच आपण चर्चा करत होतो, पण इथे पुन्हा सांगितलेलं आहे. कारण काय, आपण बघा हे शब्द वापरतो, सकाम भक्ती, निष्काम भक्ती, सगुण आणि निर्गुण भक्ती. आता हे असे भक्तीचे प्रकार आहेत असं आपण म्हणत असलो तरी ते भक्तीचे पर्याय नाही आहेत बरं का, म्हणजे ऑप्शन्स नाही आहेत. व्यवहारिक भाषेमध्ये बोलायचं तर बऱ्याच परिस्थितीत निवडीचे आपल्याला पर्याय असतात, उपलब्ध असतात, निवड करायची असते त्या पर्यायातनं आणि त्यातलं एकच आपल्याला निवडायचं असतं नाही का. उदाहरणार्थ वैवाहिक जोडीदार एकच निवडायचं आहे. माणसाने कॉलेजमध्ये गेला तर आर्ट्सला जायचं का सायन्सला जायचं, मेडिकलला जायचं का इंजिनिअरिंगला जायचं, रेल्वे आरक्षण करायला गेलो तर लोअर बर्थ पाहिजे की अप्पर बर्थ पाहिजे. म्हणजे एका पर्यायाचीच निवड आपल्याला करायला लागते. एका पर्यायाची निवड केली की दुसरे पर्याय बंद. भक्तीमध्ये असा मामला नाही. खरं तर हे भक्तीचे टप्पे आहेत. म्हणजे कुठले सगुण भक्ती, निर्गुण भक्ती, हे टप्पे आहेत भक्तीचे. जसं 400 मीटरच्या शर्यतीत सराव करून मग 1000 मीटर शर्यतीत खेळाडू लायक होतो त्याला, मग तो आधी 400 मीटरचा सराव करतो, मग 1000 मीटरमध्ये जातो. तसं भक्तीचं आहे. भक्तीचा प्रवास सकामतेकडून निष्कामतेकडे किंवा सगुणाकडून निर्गुणाकडे होणं याच्यामध्ये भक्तीची परिसमाप्ती आहे. आता अंतिम टप्प्याकडे आपल्याला तेव्हाच जाता येतं जेव्हा आपण खालच्या किंवा आपल्याला झेपणाऱ्या टप्प्यापासून आपण सुरुवात करतो. <clears throat> व्यक्तिजीवनामध्ये आपण कामना प्रेरित असतो. आपल्या इच्छा, आकांक्षा सांसारिक, व्यवहारिक किंवा संसारातल्या असतात आणि या कामनापूर्तीसाठी आपले व्यवहारिक प्रयत्न फसले म्हणजे मग ईश्वर भक्तीचा आश्रय आपण घेतो. ही सकाम भक्ती आहे. अशा भक्तांना गीता अन्य देवता भक्त असं म्हणते. खरं पाहता सकाम भक्तीमध्ये ईश्वरात लीन होण्याची वृत्ती आपल्याला दिसून येत नाही. ईश्वरच सर्व काही आहे अशी भावना नसते. त्यामुळे निष्काम भक्ती हीच गीतेची खरी कसोटी आहे किंवा गीतेमध्ये निष्काम भक्ती ही भक्तीची खरी कसोटी मानलेली आहे. अर्थात सुरुवात सकामतेकडून किंवा सगुणातून झाली तरी असं पहा की भक्तीची परिणिती, भक्तीचा शेवट हा ज्ञानात झाला पाहिजे. या दृष्टीने सगुण भक्ती म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा पाहूया.
मनुष्य हा विचारवान प्राणी आहे, नाही का? ही विचारशक्ती त्याला बुद्धीमुळे प्राप्त झाली आहे आणि त्यामुळे विश्व कसं आहे, विश्वाचा निर्माता कोण आहे, चेतना आणि चैतन्य अशा विविध संकल्पना मनुष्य करू शकतो त्याच्या बुद्धीमुळे. आणि मग काय होतं, यातून श्रद्धेचा जन्म होतो, म्हणजे श्रद्धेने सुरुवात होते. माणूस म्हणतो की या विश्वाचा निर्माता, विश्वाचा नियंत्रक कोणीतरी आहे, अशी एक अव्यक्त शक्ती आहे. अशा विचारातून भक्तीचा जन्म होतो. मनुष्यात बुद्धी आणि इंद्रिय ही सीमित आहेत, त्यामुळे काय होतं, मनुष्य व्यक्ताचा आधार घेतो, त्याला आलंबन लागतं आणि त्यातूनच मूर्तिपूजेचा प्रघात पडला आहे. सकाम भक्ताला इंद्रिय साधन रूप आहेत. म्हणजे कसं, डोळ्याने ईश्वराचं रूप पाहायचं, वाणीने त्याची स्तुती करायची, भजन म्हणायची, कानाने भजन ऐकायचं, हाताने चांगलं कर्म करायचं, पायाने तीर्थयात्रा करायच्या, असं त्याला वाटू लागतं. हे सगुण भक्तीचं लक्षण आहे. यात व्यक्ताची पूजा आहे, स्थूल गोष्टीची अर्चना आहे. गणपती उत्सव, नवरात्र, संतांचे जन्मदिवस किंवा पुण्यतिथी, धार्मिक ग्रंथांचं म्हणजे ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथांचं पारायण हे सगुण भक्तीचं दृश्य स्वरूप आहे. आणि त्यात गैर असं काही नाही. वस्तूचं, व्यक्तीचं आलंबन घेऊन उपासना केली तर ते पुरेसं नाही आहे का, पण पुरेसं नाही आहे. व्यक्ताद्वारे व्यक्ताची उपासना केली तर आपण रागद्वेषयुक्त मानव बनू. अर्थात आलंबन घेणं त्याज्य नाही. मूर्ताकडून अमूर्ताकडे, स्थूलातून सूक्ष्माकडे, तसं व्यक्तातून किंवा व्यक्ताकडून अव्यक्ताकडे जाणं आहे. आता पहा, उदाहरण घ्या, गणितासारख्या अमूर्त विषयाकडे जाताना सुद्धा आपल्याला मूर्ताचाच विचार करावा लागतो ना. लहान मुलाला 4 आणि 3 म्हणजे 7 हे कसं समजणार? मग ते कसं आपण समजावतो? 4 आणि 3 7 होतात हे आपण वस्तू घेऊन किंवा बोटं मोजून त्याला समजावतो. म्हणजे व्यक्ताकडून आपण अव्यक्ताकडे जातो. तसं सगुण भक्तीचं आहे. व्यक्ताची पूजा करताना अव्यक्ताचं भान आपल्याला ठेवायचं आहे. नव्हे वक्ताद्वारे आपल्याला अव्यक्ताचीच पूजा करायची आहे. सगुण प्रेममय आहे, त्यात ओलावा आहे, केवळ चिंतन नाही. त्यामुळे चित्ताचे सूक्ष्ममळ धुण्याचं सामर्थ्य सगुण भक्तीत आहे असं विनोबा म्हणतात. तुमचे सेवेचं क्षेत्र लहान असलं ना तरी चालेल, परंतु तुमची सेवा इतरांच्या हिताला बाध आणणारी नसावी. त्यात कर्तेपणाची भावना आली, फलाची अपेक्षा आली की सगुणाचं रूपांतर किंवा त्या सेवेचं रूपांतर, भक्तीचं रूपांतर सकाम भक्तीत झालं किंवा केव्हा झालं हे आपल्याला कळणारही नाही. मग ती सकाम भक्ती होईल. भक्तीचे प्रयत्न आपण भक्तीचे प्रयत्न कसे करतो आपण? सत्संगतीत राहण्याचा प्रयत्न करतो. किंबहुना सत्संगतीत राहिलं पाहिजे, त्यामुळे आपण सदाचारणी होऊ हे आपल्याला वाटतं. पण एवढं पुरेसं नाही, भक्तीने भिजलं पाहिजे. म्हणून भगवंत म्हणतात काय की मन, नुसतं मन माझ्याकडे नाही आणि नुसती बुद्धी नाही, मन आणि बुद्धी दोन्हीही माझ्यापाशी ठेवू. मला साध्य करण्याचा हा खात्रीचा मार्ग आहे. अन्यथा अभ्यासाने, योगाने माझ्यापाशी तू येऊ शकशील, येशील. जी काही कर्म करतोस ती माझ्यासाठी करीत जा. तुझ्या कर्माचा करता करविता मी आहे हे सदैव लक्षात ठेव. काय आहे, ज्यांना ईश्वर ही कल्पना अमूर्त वाटते, अव्यक्त वाटते, त्यांनी ती कल्पना सोडून दिली तरी चालेल. पण निदान सर्व कर्मांच्या स्थूल फळांचा किंवा सांसारिक फळांचा, देहाशी निगडीत असलेल्या फळांचा त्याग केलास तरी चालेल. कर्माने होणारी चित्तशुद्धीसुद्धा माझ्यासाठी पुरेशी आहे असं आश्वासन भगवंत साधकाला देतात. आता जशी सकाम भक्ती आपण पाहिली तशी निर्गुण भक्ती पण आहे ना, ती पुढची पायरी आहे म्हणूया आपण. साधकाला व्यक्ताकडून अव्यक्ताकडे जाण्याची मानसिकता साधली की व्यक्ताची गरज मग उरत नाही. सगुण असो की निर्गुण असो, अंती अव्यक्ताची पूजा करायची आपल्याला. समस्त सृष्टीमध्ये ब्रह्मांडामध्ये भरलेल्या परमात्म्याचं चिंतन म्हणजे निर्गुण उपासना. हे विश्व कसं आहे? निराकार आहे. विश्वात सगळे आकार भरले आहेत, म्हणजे ते एक प्रकारे असं म्हणूया आपण की अतिसाकार आहे, म्हणून त्याला निराकार म्हटलं आहे. म्हणजे काय, निराकार आहे म्हणजे ते सर्व आकार सामावून घेतं. निराकाराप्रमाणेच ते निर्गुणसुद्धा आहे. येथे निर्गुणाचा अर्थ निगेटिव्ह नाही घ्यायचा, म्हणजे कसं की निस्सार, निस्संग या शब्दांसारखा अर्थ नाही घ्यायचा. आपण काय म्हणतो, ज्यात सार नाही ते निस्सार, ज्याने संग सोडला तो निस्संग, असा अभावात्मक अर्थ निर्गुण शब्दात नाही. निर्गुण म्हणजे सर्व गुणांची पूर्तता, कोणत्याच गुणांची कमतरता नाही म्हणजे निर्गुण. जेव्हा गुणांची कमतरता असते ना तेव्हा जरा गौणत्व येतं. बघा, एखाद्या पदार्थात मीठ नसलं तर लगेच त्या पदार्थाचा अळणीपणा आपल्याला जाणवतो ना. म्हणजे सर्व रसाने युक्त पदार्थ म्हणजे चविष्ट पदार्थ असं आपण म्हणतो. म्हणूनच निर्गुणाची किंवा निराकाराची उपासना म्हणजे साऱ्या विश्वाचं चिंतन. त्यासाठी इंद्रियांची जरुरी नाही. उलट निर्गुण उपासकाला इंद्रिय जी आहेत ना ती विघ्नरूप वाटतात, अडचणीची वाटतात. म्हणून तो काय करतो, सर्व इंद्रियांचे आहार तोडतो, त्यांना कोंडून ठेवतो. भौतिक आणि सांसारिक गोष्टीत त्याचं मन गुंतत नाही.
त्यामुळे निर्गुणाला ज्ञानमय म्हटलं आहे. अशा भक्तीच्या वेलीला शेवटी ज्ञानाची फुलं येतात. निर्गुण भक्त ती फुलं ईश्वरचरणी वाहतो. निर्गुण भक्ताला व्यक्ताची किंवा आलंबनाची गरज भासत नाही. तो स्वतःला केव्हाही शून्य बनवू शकतो. परम एकाग्रता त्याला साधते आणि अव्यक्ताच्या चिंतनानेच शेवटी सामर्थ्य येतं. असं पहा, शंकराचार्य, रामकृष्ण यांचं उदाहरण डोळ्यासमोर आणा. सगुण आणि निर्गुण यांच्यामध्ये भिंत नाही. रामकृष्ण कालीमातेची पूजा करीत, त्या अर्थाने त्यांची भक्ती सगुणही होती. शेवटी काय आहे की पायरी पायरीने प्रयत्नपूर्वक अव्यक्ताच्या चिंतनाकडे जायचं आहे. सगुण आणि निर्गुण भक्त कोण याचं आदर्श उदाहरण विनोबांनी दिलं आहे. राम वनात गेला तेव्हा रामाचा प्रतिनिधी म्हणून लक्ष्मणाने अयोध्येत थांबावं असं रामाने लक्ष्मणाला सांगितलं. तेव्हा लक्ष्मण काय म्हणाला? नम्रपणाने त्यांनी त्याचा इन्कार केला. तो म्हणाला, हे पहा, हे राजनीतीचं ओझं मला काही सहन होणार नाही. तुमचा प्रतिनिधी होण्याचं बळ माझ्यात नाही. अहो, हंस पक्षी का मेरुमंदाराचा भार उचलेल का कधी? नाही ना. मग असा हा लक्ष्मण सगुण भक्त आहे, तो रामाबरोबर वनात गेला. आता भरत कसा आहे? भरत हा निर्गुणी भक्त आहे, पण रामाला भेटण्याची त्याला आतून तळमळ होती बरं का. तपस्वी राहून त्यांनी राज्य चालवलं अयोध्येपासून दूर. म्हणजे देहाने तो रामापासून दूर होता, परंतु मनाने तो रामातच होता ना. कारण काय आहे की रामाच्या पादुका त्यांनी मागितल्या बघा. म्हणजे रामाच्या पादुका त्यांनी मागितल्या आहे याचा अर्थ तो जरी निर्गुण भक्त असला, देहापासून तो जरी दूर असला तरी मनापासून म्हणजे क्षणभरही रामापासून दूर नव्हता. म्हणजे निर्गुणात सगुण भक्ती खचून भरलेली आहे असं दिसतंय आपल्याला. सारांश काय? सगुण आणि निर्गुण परस्पर पूरक आहेत. सगुण सुलभ आहे, निर्गुण कठीण आहे. दोन्ही एकच <clears throat> ध्येय आपल्याला प्राप्त होतं. पाचव्या अध्यायात जसं सांगितलं ना की 24 तास कर्म करूनही लेश मात्र कर्म न करणारा आणि 24 तास कर्म न करूनही सर्व कर्म करणारा असा योगी आणि संन्यासी, म्हणजे कर्मयोगी आणि कर्मसन्यासी एकरूपच आहेत. तसे इथेही आहे. सगुण कर्मदशा आणि निर्गुण संन्यास योग एकरूपच आहेत. शेवटी भगवान सांगतात की अर्जुना, तू सगुण भक्त असलास काय किंवा निर्गुण भक्त असलास काय, त्यापेक्षा तू भक्त आहेस हे महत्त्वाचं आहे. असं सांगून शेवटी भक्ताची लक्षणं ह्या अध्यायामध्ये दिली आहेत, 12व्या अध्यायामध्ये. ही जी लक्षणं आहेत ना भक्ताची, ती लक्षणं म्हणजे एक प्रकारे दुसऱ्या अध्यायात जी स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगितली आहेत तीच आहेत वेगळ्या अर्थाने, असं आपण म्हणूया. या ठिकाणी आपण थांबूया. पुढचा आपण विचार पुढच्या भागामध्ये करू. धन्यवाद.